शेतातील सर्व पीक मातीत गेलं. मुलीचं लग्न दिवाळीला कसं करणार असं म्हणत आमदार धनंजय मुंडे यांच्या समोर महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. Beed च्या परळी तालुक्यातील अतिवृष्टी नुकसान झालेल्या भागाची आज माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पाहणी केली. अक्का, पण मुलीच्या लग्नाची काळजी करू नका, ठरलेल्या वेळीच लग्न होईल, त्याच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी मी घेतो असा शब्द देत धनंजय मुंडे यांनी त्यांना दिलाय आणि या दरम्यान खचलेल्या महिलेला मुंडेंनी आधार दिलाय. हे दृश्य आपण बघू शकतोय. Uddhav Thackeray आपल्याला दिसतात, त्यांच्या समवेत खासदार संजय राऊत सुद्धा आहेत. धाराशिवमधली ही दृश्य आहेत. धाराशिवमध्ये जी जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्याशी चर्चा करताना ते दिसतात. पाहणी दौरा आहे हा धाराशिवमधला. Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत आणि आपण बघू शकतोय खासदार ओमराजे निंबाळकर सुद्धा आहेत आणि या ठिकाणी सर्व जे शेतकरी आहेत, नुकसानग्रस्त जे आहेत त्यांच्याशी संवाद Uddhav Thackeray यांच्याकडून घेतला जातोय. धाराशिवच्या पारगावमधली ही थेट लाईव्ह दृश्य सध्या आपण बघतोय. ठिकठिकाणी खरं तर अनेक जे नेते मंडळी आहेत ते पोहोचतायत, पाहणी दौरा त्यांचा सुरू आहे. त्याच दरम्यान Uddhav Thackeray सुद्धा धाराशिवमध्ये पोहोचलेले आहेत, धाराशिवच्या पारगावमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणची नेमकी काय स्थिती आहे ती शेतकऱ्यांकडून समजून घेतायत. त्यांच्या समवेत आपल्याला खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार संजय राऊत सुद्धा आहेत आणि अनेक नेते मंडळी सुद्धा त्यांच्या समवेत आपण बघू शकतोय.
हेक्टरी पन्नास साठ हजार रुपये तरी आम्हाला मदत
कमीत कमी चाळीस पन्नास तरी हेक्टरी द्यायला पाहिजे.
पंजाब सारखं राज्य आहे, पन्नास हजार रुपये हेक्टरी
आणि ही रोडवर आहेत तुम्ही, फक्त हवेला येते सगळी. आमची खेड्याला बघा जाऊन काय अवस्था आहे.
रावसाहेब बघा ना तुम्ही, बाईट बघणार
पांगरीला तुम्ही रस्ता नाही आमच्या गावाला कसला.
रास्ता नाही आमच्या गावाला कसला.
एक मिनिट, आता येताना मला काय राजकारण करायचं नाही, पण जे काही टीव्हीवरती बघतोय आता मगाशी येताना गाडीत मी फोनवरती पाहिलं, अजितदादा अजितदादा म्हणाले आम्ही लाडक्या बहिणीला एवढे देतो, ते तेवढेच जर दर महिन्याला मिळत असतील, किती मिळत आहेत? पंधराशे. त्या पंधराशे तुमचं नुकसान निघणार का?
नाही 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 निघत, नाही निघत.
बरोबर ना?
कर्ज माफी तर झालीच पाहिजे सर. शेतकरी फाशी काय ह्यांना शेळचं नाही आता घालायला.
बरं का साहेब, एकच मिनिट फक्त माझं ऐका. फक्त सरसकट होत होईल तेवढं सरसकट माफ करावं. आम्ही भरलं किती वेळेस पण माफ नाही आम्हाला.
एक काम करायचं, आता बँकांच्या नोटीस यायला लागल्या, बरोबर? त्या नोटीस सगळे एकत्र करून आपल्या शिवसेनेच्या शाखेत घ्या, कळलं ना? आणि दुसरं जी काय मदत आता आपण करून घेऊ एकत्र.
ऐका ऐका
अवघड नाही झालेला एवढा.
तुमच्या लहानपणापासून
नाही नाही नाही, पहिली वेळ ही. आणि
तर आपण बघू शकतोय गेल्या काही दिवसात मराठवाड्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं होतं. सध्या परिस्थिती निवळते, मात्र जी परिस्थिती आहे त्या त्याच ठिकाणची पाहणी करण्यासाठी नेते मंडळी आहेत ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचतायत. ही सध्याची दृश्य आपण बघतोय. Uddhav Thackeray आहेत जे शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतायत, त्यांच्याशी बोलतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत. लातूर आणि धाराशिवमध्ये खरं तर ठाकरेंकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आलेली होती. धाराशिवमधल्या पारगावमधली ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी नुकतेच Uddhav Thackeray पोहोचले, त्यांच्या समवेत अनेक नेते मंडळी सुद्धा आहेत आणि शेतकऱ्यांशी ते चर्चा करतायत.
नाहीच मिळाला. अहो साहेब, तुमच्या काळाची माफी झाली ती अजून माफी झाली नाही, त्याच्यावर नुसतं शासन काय केलाय हेक्टरी आठ हजार. मग बघा आता एकरला किती झाले, काहीच नाही. तुमच्या काळात साहेब आम्ही जो तुम्ही जे माफ केलं का, आम्ही आजपर्यंत सावरलोच, आता आम्हाला फाशी घ्यायची पाळी आली.
फाशी
हो,
होणार ते साहेब, फाशी खाणार आहे काय हो,
फाशी पाळी
तुम्ही माफ केलं, आल्या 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 आल्या
सगळं गेलं साहेब आमचं.
दादा
ऐका
तुम्ही सर तुम्ही माफ केलं.
आमच्याकडे बी लक्ष द्या तुम्ही,
हो
ऐका एक मिनिट, फाशी
तुमच्या मतदारसंघात आहेत आम्ही. गाव संपर्क तुटतोय आमचा.
एक एक मिनिट, तुम्ही जर फाशी घेण्याची भाषा करणार असेल तर मी कशाला आलो आज?
नाही, तुम्ही आलात म्हणून आम्हाला आधार आला, आम्ही इथं आलो.
हा खरं आहे का? मग निवारण करा की
आता तुम्ही एकच करा, वला दुष्काळ ह्या गटाराला
जाहीर करा.
ते तुमच्या
ह्या गटाराला हाकलून द्या आणि वला दुष्काळ जाहीर करायला ह्या सरकारला सांगा.
आणि
हे सगळं
हो तुमच्या आणि सरसकट मदत, सरसकट,
भरघोस मदत पाहिजे साहेब, आम्हाला मदत भरघोस पाहिजे. आठ हजार नको साहेब मदत.
हा सर सगळं
हो सरसकट मदत.
या
अहो साहेब
एक एक मिनिट, पण फाशी घेण्याची भाषा करायची नाही.
नाही नाही नाही, सॉरी सर, आता म्हणत
नाही
पहिलं ते एक वचन, ते एक वचन तुम्ही द्यायचं मला.
नाही इथून पुढं. तुमच्या काळात अहो साहेब, तुमच्या काळात जी माफी झाली त्याच्यावर माफी नाही, नुसतं आश्वासनच आहे.
आणि कोण जर का वाटलं तर त्याला नीट समजवा, या संकटात आपण सगळेजण तुमच्या सोबत आहोत, तुमच्या खांद्याला खांदा लावून लढेल, पण आत्महत्या करायची भाषण किंवा विचार करायचा नाही.
आता इथून पुढे आम्ही तुम्ही आहेत आमच्या पाठीशी, आम्ही करतच नाही दादा.
हा, कारण बघा आता आता असताना सुद्धा सरकार लक्ष देते का?
हो
नाही नाही.
नाही देत, नाही देत, कागदी पत्र घोडे आहेत फक्त.
मग एकदा तो करता फुटून गेला ते घराकडे कोण लक्ष देईल?
हो
घर उघड्यावर पडतं ना. मग असा विचार कोणी करू नका.
आणि साहेब सरसकट पंचनामे
अहो साहेब, तुमच्या
तुमच्या सगळ्या लाटा
मला
काळात तुम्ही
असताना परत
बोलू एक मिनिट थांबा
मुख्यमंत्री असताना जी माफी झाली त्याच्यावर नुसतं आश्वासनच आहे आता.
परत कागद
साहेब, एक मिनिट मला सांगू द्या साहेब, हे म्हणले सरसकट पंचनामे करतो.
परत परत एक कागद सगळे लाटा सगळं
साहेब, आमचे विहीर बोर रानं सगळे खांदून गेले.
चला, ज्याचं झालं ते या साईडला माग.
तुम्ही अजून कोणाचाही फोन आला नाही आम्हाला. तुमचं काय नुकसान झाले? इथं आमची बाजूला विहीर आहे, पूर्ण सगळी गेली.
कोणाचं नाही, कोणाचं नाही.
आता कसं करायचं साहेब? आम्ही रडायची वेळ आली आमच्यावर. बोर गेले, कमीत कमी तेरा ते चौदा शेतकऱ्याचे साहेब बोर जमीनदोस्त झाले, सोयाबीन गेलं सगळं.
अरे थोडक्यात आयुष्य वाहून गेले. आलं का लक्षात?
आयुष्यावश्य होऊन गेले. हो
आता मी तुमच्यासारख्या सगळ्या शेतकऱ्यांना भेटत आलो,
आणि फोन केला हे म्हणजे नुसतं सरसकट देऊ.
हो
गुरं वाहून गेलेले आहेत, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत, जे आहेत त्यांना खायला घालायला काय कडबा नाही, काय नाही, अशा परिस्थितीत आज शेतकरी आहे.
खासदार साहेबांनी माणसं वाचवले साहेब, जीवाची न पर्वा न करता तसल्या मोठ्या पाण्यात जाऊन.
नाही नाही, आहेच ना तो.
वाघा जिल्ह्यात आमच्या वाघा ती वाघ
साहेब, आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करा साहेब, मदत भरघोस द्या.
थांबा एक मिनिट. मामा.
नदीच्या पलीकडून दोन किलोमीटरवर सहारा असं वाहू गेलेलं आहे. दोन्ही साईडला तसंच झालंय. ठोंबडं सुद्धा उपटून गेलेले.
आता साडेचार एकर जमीन आहे मला, पुरीची पुरी पाण्याखाली, माझ्या रानाच्या पलीकडे अर्धा किलोमीटर पाणी आणि इकडे तीन दोन किलोमीटर अडीच किलोमीटर पाणी त्याच वांद्राचं.
काय दिसतंय ना पाणी
साहेब, पलीकडे अशी परिस्थिती की आता जमिनी कशा ओळखायच्या, एवढं रान खांदून गेले साहेब.
काहीच
म्हणजे शेतकऱ्याला आता ज्यावेळेस उघडीप होईल त्यावेळेस प्रश्न पडेल की आपलं तुकडं कोणतं.
आता पंचनामा करतायत, पंचनामा काय पंचनामा काय देणार?
नाही केलंच नाही. मी काल मी काल तलाठ्याला फोन केलता.
कुटुंब उघड्यावर गेले, पूर्ण पाणी शेतात पाणी, घरात पाणी सगळं, पण घराचं
आहेच, घरात पाणी घुसलं.
बाबांनी मदत पाठवली सर.
गिरीश महाजन काय म्हणले माहिती का?
काल बाबांनी मदत पाठवली.
काही मंत्री आले,
हा मदत पोच केली बाबांनी.
जाहिरात करू आपण आपलं
नाही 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 नाही, आपलं कर्तव्य करतोय सर.
एवढंच करा फक्त, सरसकट माफ करा. एवढं काय माफ केलं ना, राजाच काम झालं.
प्रसिद्धी करू नका म्हणले.
फक्त खचू नका.
नाही खचत.
चला या बाबा या.
तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, खांद्याला खांदा लावून लढू असं आता Uddhav Thackeray यांनी शेतकऱ्यांना म्हणत त्यांना धीर दिल्याचा बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या व्यथा Uddhav Thackeray यांच्या समोर मांडलेल्या आहेत. हे दृश्य आपण बघतोय धाराशिवच्या पारगावमधले हे दृश्य आहे. तर नुकतीच त्यांनी पाहणी केली नुकसानग्रस्त भागाची, शेतकऱ्यांशी संवाद साधला, ही दृश्य सुद्धा आपण बघितली.
दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू, योग्य वेळी, तुमची योग्य वेळी येणार कधी का, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचांग पाहणार आहात. आमची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कालपासून प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा, ही पहिली मागणी आहे. दुसरी तुम्हाला मान्य आहे की नाही मला सांगा, कारण मी तुमच्यासोबत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांनी घेतलेली आहे, सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग, पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसकट मिळाले पाहिजे. ही मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्यांना मिळवून द्यावंच लागेल. तुमचं मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो की खचून जाऊ नका. बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत, त्या या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता.